Shri Gurudev Datta. Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, दत्तकृपा झाल्याशिवाय दत्त भक्ती उदयास येत नाही आणि म्हणूनच तुमच्या समोर वारंवार दत्तगुरूचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभांचे अध्याय येतात. ते वगळण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्यावर दत्तगुरूंची कृपा झाली आहे, म्हणूनच हे अध्याय तुमच्या समोर येत आहे. तुमचे प्रभूंवर विश्वास असल्यास श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. shripadshrivallabh चरित्रामृत अध्याय 15. श्रीपाद प्रभूंची शूद्रोपासका शिक्षा. बंगरप्पा नावाचा गयोविद्या आणि मंत्रतंत्र जाणणारा एक शूद्र उपासक होता. त्याला कोणत्याही व्यक्तीस मारून टाकण्याची मंत्रविद्या अवगत होती. भूत पिशाचांच्या सानिध्यात राहिल्याने त्याच्या मुखावर भूत प्रेताची विकृत कळा आणि क्रूर स्वभाव दिसून येत असे. एकदा बंगरप्पा पिठापुरम क्षेत्री गेला. तेथे गेला असता तेथील दुष्ट लोकांनी श्री बापन्नाचार्युलूंना मारून टाकण्यासाठी बंगरप्पास प्रेरित केले. त्याने एका ओढ्याजवळ जाऊन खूप पाणी पिले. बंगरप्पाला मनुष्यास मारण्याच्या अनेक विद्येचे ज्ञान होते. त्यापैकी एक होती, ज्या व्यक्तीच्या अंत करायचं असेल त्याचे ध्यान करून पाणी पिले की ते पाणी त्या व्यक्तीच्या पोटात जात असे. बंगरप्पाने श्री बापन्नाचार्युलू यांचे ध्यान करून खूप पाणी पिले. ते त्यांच्या पोटात जात होते, परंतु त्यांच्या शेजारी बसलेल्या श्रीपादांनी आजोबांच्या पोटास हात लावताच ते पाणी उडून जात होते. बंगरप्पा पाणी पिऊन थकून गेला, परंतु त्याचा काहीच अनिष्ट परिणाम बापन्नाचार्युलूवर न होता ते पूर्वीसारखे स्वस्थच राहिले. त्या शूद्र उपासकास एक सर्प मंत्र येत होता. त्या मंत्राच्या योगेने इच्छित व्यक्तीच्या घरी सर्प जाऊन दंश करे. त्याने बापन्नाचार्युलूकडे ध्यान करून तो मंत्र उच्चारण केला. अनेक सर्प त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या घरी असलेल्या वेलावर पडवलाप्रमाणे लोंबकळू लागले. ते बापन्नाचार्युलूंना काहीच करू शकले नाही. दोन मुहूर्ताचा काळ झाल्यावर ते जेथून आले होते तेथूनच निघून गेले. अशा प्रकारे बंगारप्पाचा दुसरा प्रयत्न फसला. त्याच्या अंकित असलेले भूत प्रेत बापन्नाचार्युलूच्या घराजवळ सुद्धा फिरू शकत नसत. इतके झाले तरी त्या दृष्टाची राक्षसी प्रवृत्ती कमी झाली नाही. त्याने स्मशानात जाऊन श्रीपादांची एक कणिकेची बाहुली करून त्यास 32 गजी 32 सुया टोचल्या. या मारण प्रक्रियेत श्रीपादांच्या शरीरास 32 ठिकाणी जखमा व्हाव्यात आणि त्या सुया द्रव्यरूप होऊन त्यांच्या विषाचा फैलाव होऊन त्याने प्रभूंचा अंतवा असा दुष्ट बेत बंगरप्पाने केला होता. परंतु हा बेत सुद्धा फसला. एका रात्रीच्या वेळी बंगरप्पाच्या शरीरात पाण असल्याचे जाणवले. त्याने त्यास प्राणांतिक वेदना होऊ लागल्या. बापन्नाचार्युलच्या घरी सोडलेले सर्व सर्प त्याच्याकडे येऊन त्यास चावू लागले. श्रीपाद प्रभूंच्या पीठाच्या भावलीला ज्या ज्या ठिकाणी सुया टोचवल्या होत्या त्या त्या ठिकाणी बंगरप्पाला असह्य वेदना होऊ लागल्या. त्या नरक यातनांपासून सुटका मिळवण्यासाठी बंगरप्पा श्रीपाद प्रभूंना अंतर्मनाने शरण गेला. त्यावेळी त्याच्या अंतर्दृष्टीला श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले. प्रभू म्हणाले, बंगरप्पा, तू केलेल्या महापापास अनेक वर्षे इहलोकात दुःख भोगल्यानंतर नरकात सुद्धा दुःखाचा अनुभव घ्यावा लागला असता. परंतु मी तुझ्यावर कृपा करून एका रात्रीत झालेल्या यातनांद्वारे कर्माचा नाश करीत आहे. तुझ्या शूद्र विद्यांचा सुद्धा नाश करीत आहे. तरी पण कोणी तहानने व्याकुळ झालेला मनुष्य तुझ्या अंतर्दृष्टीत दिसल्यास तू स्वतः पाणी पिऊन त्याची तहान भागवू शकशील. श्रीपाद पुढे म्हणाले, तू आपल्या शूद्र विद्येने अनेक निष्पाप लोकांना अकाली मृत्यू दिलस. त्या पापाचे फळ तुला माझा भक्त शंकरभट नावाचा कन्नड ब्राह्मण भेटेपर्यंत राहील, नंतर निशेष होईल. श्रीपाद प्रभूंच्या वचनाप्रमाणे यथासमयी बंगरप्पा आणि शंकर भटाची भेट झाली आणि त्यांच्या पापाची निवृत्ती झाली. ही घटना घडली त्यावेळी प्रभू केवळ 8 वर्षाचे होते. बंगरप्पा सारख्या अतिदुष्ट व्यक्ती सुद्धा श्रीपाद प्रभूंनी क्षमा करून त्यास भविष्यात भोगाव्या लागणार असलेल्या नरक यात्रेपासून सुटका केली. त्यांच्या करुणामय दृष्टीस सीमा नाही, हेच खरे. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. श्रीपाद राजशरण प्रपद्ये. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना.